नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जगातली सर्वात खुली अर्थव्यवस्था म्हणून भारताची गणना व्हावी यासाठी सुधारणा हाती घेतल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत हा अपार संधींचा देश असल्याचं सांगून जपानी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द करण्याचा निर्णय धाडसी, माध्यमं आणि राजकीय पक्षांनी राजकारण न करता सरकारला पाठिंबा द्यावा - व्यंकय्या नायडू. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द झाल्यानंतर देशभरातली एटीएम आज उघडली. एटीएमसह बँकांमध्येही प्रचंड गर्दी. सहकार हा महाराष्ट्राचा कणा असून या क्षेत्रात पारदर्शक आणि सचोटीनं काम करण्याची गरज - मुख्यमंत्री. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपुरात भक्तांचा महामेळा. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सपत्नीक केली विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. आणि राजकोट इथं इंग्लंडविरुद्ध सुरू असलेल्या क्रिकेट कसोटीत भारत सुस्थितीत. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जगातली सर्वात खुली अर्थव्यवस्था म्हणून भारताची गणना व्हावी यासाठी सुधारणा हाती घेण्यात आल्या आहेत. भारत ही अपार संधींची भूमी असून देशाच्या विकासासाठी वित्त पुरवठ्याची गरज असून जपानी कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. पंतप्रधान सध्या जपान दौऱ्यावर असून टोकियोमध्ये जपानी फेडरेशन ऑफ बिझनेस अँड इंडस्ट्रीमध्ये ते आज बोलत होते. मेक इन इंडियाला चालना देण्यासाठी सरकार कटिबद्ध असून स्थिर आणि पारदर्शी नियामक यंत्रणेसाठीही आपलं सरकार कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान म्हणाले. केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा कर कायदा संमत केला असून वाणिज्यिक संदर्भातल्या मुद्द्यांचं जलद गतीनं निराकरण व्हावं यासाठी वाणिज्यिक न्यायालयं स्थापन करण्यात येत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. लवादविषयक कायद्यातही प्रक्रिया जलद गतीनं करण्यासाठी सुधारणा करण्यात आल्या आहेत. जगातल्या सर्वोच्च 10 थेट परकीय गुंतवणुकीच्या ठिकाणांपैकी भारत एक देश राहावा या हेतूनं भारतात थेट परकीय गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्यात आल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. गेल्या 2 वर्षात भारतात आतापर्यंतची सर्वोच्च म्हणजे 55 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक झाल्याची माहिती त्यांनी दिली. जपानी उद्योगपतींनी पुढे येऊन मोठ्या संधीचा शोध घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. मालवाहू कॉरिडॉर, औद्योगिक कॉरिडॉर, मेट्रो रेल्वे यासारख्या मोठ्या प्रकल्पांमध्ये वेग, कौशल्य याबाबत जपानचं मोठं सहकार्य होऊ शकतं असं सांगून त्यांनी या सहकार्यासाठी आवाहन केलं. भारतात व्यापार करणं सुलभ व्हावं यासाठी पोषक वातावरण राहावं याकरता आपलं सरकार नियमावलीत अधिक सुधारणा करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं.
याआधी पंतप्रधानांनी जपानचे सम्राट अकिहितो यांची भेट घेतली. भारत जपान यांच्यातले संबंध आणि आशिया खंडाच्या भवितव्याविषयी यावेळी चर्चा झाली. यानंतर 11व्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे यांच्यात व्यापक चर्चा होणार आहे. सुरक्षा, व्यापार आणि गुंतवणूक, कौशल्य विकास, पायाभूत सोयीसुविधांचा विकास यासह इतर मुद्द्यांचाही समावेश असेल. या चर्चेनंतर उभय देशांमध्ये अनेक करार होण्याची शक्यता आहे. चलनातून 500 आणि 1000च्या जुन्या नोटा काढून टाकण्याचा केंद्र सरकारचा निर्णय ऐतिहासिक आणि धाडसी असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. अर्थविषयक नियतकालिकांच्या संपादकांच्या परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. काळ्या पैशाच्या जोरावर समांतर अर्थव्यवस्था उभारणाऱ्यांवर यामुळे चाप बसेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रश्नावर प्रसारमाध्यमं आणि राजकीय पक्षांनी राजकारण न करता सरकारला पाठिंबा द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. या निर्णयामुळे जनतेला आणि अर्थव्यवस्थेला फार मोठा फटका बसेल अशा आशयाच्या अफवांना थारा देऊ नये असंही नायडू यांनी सांगितलं. दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या परवाना नूतनीकरणासाठीचे नियम शिथिल करण्याचा निर्णय आपल्या मंत्रालयानं घेतला आहे अशी माहिती त्यांनी दिली. यासाठीचं वार्षिक परवाना नूतनीकरण शुल्क वाहिन्यांनी मुदतीआधी 60 दिवस सादर केल्यास आपोआप नूतनीकरण होईल असं नायडू म्हणाले. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्दबातल करून भ्रष्टाचाराला आळा घालण्याच्या भारताच्या प्रयत्नांचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं स्वागत केलं आहे. मात्र भारतीय अर्थव्यवस्थेत रोखीची दैनंदिन व्यवहारात मोठी भूमिका आहे हे लक्षात घेऊन या संदर्भात कौशल्यानं हाताळणी गरजेची आहे. त्यामुळे विना अडथळा व्यवहार होऊ शकतील असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधी प्रवक्ते गॅरी राईस यांनी म्हटलं आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर देशभरातली एटीएम केंद्र आज सुरू झाली. मात्र सर्वच यंत्र कार्यरत नाहीत असं समजतंय. सर्वच्या सर्व एटीएम उद्यापासून कार्यरत होतील असं बँक अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. एटीएम सेवा पूर्ववत होण्यासाठी 10 दिवसांचा अवधी लागण्याची शक्यता स्टेट बँकेनं व्यक्त केली आहे. पैसे काढण्यासाठी लोक तासन तास लांबच लांब रांगेत उभे आहेत. 2 तासातच अनेक ठिकाणच्या एटीएम मशीन्समधली रोख रक्कम संपल्याचं चित्र दिसत होतं. 18 नोव्हेंबरपर्यंत एटीएममधून प्रतिदिन 2000 रुपये काढायला ग्राहकांना परवानगी आहे. 19 नोव्हेंबरपासून ही रक्कम वाढवून 4000 रुपयांपर्यंत करण्यात येईल. बँकांमधूनही नोटा बदलून घेण्यासाठी प्रचंड गर्दी दिसून येते.
केंद्र सरकारनं काळ्या पैशाविरोधात धडक मोहीम हाती घेतली असून आयकर विभागानं मोठ्या शहरांमध्ये अनेक ठिकाणी सर्वेक्षण सुरू केलं आहे. मुंबई, दिल्ली, चंडीगड इथं हे सर्वेक्षण सुरू असलं तरी धाडी टाकलेल्या नाहीत असा खुलासा अर्थ मंत्रालयानं केला आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर आयकर विभागानं या कारवाईला सुरुवात केली आहे. 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे समांतर अर्थव्यवस्था आणि काळ्या पैशाला लगाम बसेल असा विश्वास कोल्हापुरातल्या मुस्लिम पंचायतचे हाजी फारुख कुरेशी यांनी व्यक्त केला आहे. या निर्णयाबाबत सरकारचं अभिनंदन करण्यासाठी घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते. हा निर्णय देशाची अर्थव्यवस्था बळकट करणारा आणि भविष्यात देशाला अधिक विकसित करणारा असून देशवासियांनी या संक्रमण काळात सरकारच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. भारतात व्यापार, पर्यटन तसंच गुंतवणुकीच्या संधीसाठी चालना मिळावी या हेतूनं इंडोनेशियानं मुंबईत एक्स्पो इंडोनेशिया 2016 हे प्रदर्शन आयोजित केलं आहे. राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. भारत आणि इंडोनेशिया यांच्यातले संबंध दृढ व्हावेत आणि सहकार वृद्धीसाठी हे 2 दिवसीय प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. अशा कार्यक्रमांमुळे सांस्कृतिक देवाणघेवाणीबरोबरच संबंध विकसित व्हायला मदत होते असं इंडोनेशियाचे भारतातले राजदूत यांनी सांगितलं. इंडोनेशियातल्या 35 कंपन्या यामध्ये सहभागी झाल्या असून कपडे, पर्स अशा विविध वस्तू प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत. आदिवासींसाठी केंद्राच्या विविध विभागात निधी निश्चित केला असून नियमानुसार तो निधी आदिवासींच्या विकासाकरता खर्च करावा अशी सूचना केंद्रीय आदिवासी विकास मंत्री जुएल ओराम यांनी केली आहे. राष्ट्रीय आदिवासी कल्याण परिषदेच्या स्थायी समितीच्या बैठकीत ते काल नवी दिल्लीमध्ये बोलत होते. आदिवासींमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढत असून ही बाब प्रशंसनीय आहे, मात्र त्यासोबतच त्यांच्या आरोग्याचीही काळजी घेणं आवश्यक असल्याचं ओराम यांनी सांगितलं. राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी यावेळी आदिवासींसाठी राज्यात राबवल्या जाणाऱ्या योजनांबद्दल ओराम यांना माहिती दिली. राज्यात पेसा कायद्याच्या अंमलबजावणीमुळे ग्रामसभांना तेंदूपत्ता विक्रीद्वारे मिळणाऱ्या महसुलात वाढ झाल्याबद्दल ओराम यांनी समाधान व्यक्त केलं.
सहकार हा महाराष्ट्राचा कणा आहे. सहकार क्षेत्र टिकलं तरच महाराष्ट्र टिकेल. त्यामुळे सहकार क्षेत्रात काम करताना अधिक पारदर्शक, सचोटीनं आणि प्रामाणिकपणानं काम करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. बारामती तालुक्यातल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पाचं उद्घाटन केल्यानंतर ते काल बोलत होते. सहकार क्षेत्र सध्या संक्रमणावस्थेतून जात आहे. या क्षेत्रासमोर अनेक अडचणी असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. संपूर्ण देशात महाराष्ट्रानंच शेतकऱ्यांच्या ऊसाला सर्वाधिक FRP दिला आहे. यापुढेही शेतकऱ्यांना अधिकाधिक भाव देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. साखर उद्योगात उपपदार्थांना महत्त्व आहे. या निर्मितीकडे काटेकोरपणे लक्ष दिलं तरच कारखान्याला फायदा होऊन शेतकऱ्यांना अधिक दर देणं शक्य होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, सहकार मंत्री सुभाष देशमुख, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, खासदार संजय काका पाटील, खासदार अमर साबळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्याच्या हद्दीत येणाऱ्या मालावर प्रवेश कर लावणारा राज्याचा कायदा घटनात्मकदृष्ट्या वैध असल्यावर सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं आहे. त्यामुळे राज्यात येणाऱ्या मालावर प्रवेश कर लावण्याचा अधिकार राज्यांना असल्याचं स्पष्ट झालं आहे. राज्याकडून कर आकारण्यासाठी घटनेच्या 304 ब या कलमांतर्गत राष्ट्रपतींची संमती घेणं आवश्यक नाही, असा निर्वाळा सरन्यायाधीश TS Thakur यांच्या अध्यक्षतेखालच्या 9 सदस्यीय पीठानं 7-2 अशा मतानं दिला. दुसऱ्या राज्यातून येणाऱ्या मालावर राज्य सरकार कर लावू शकतं, मात्र आपल्याच राज्यातल्या उत्पादनावर प्रवेश कर लावला असल्यास दुसऱ्या राज्यातून येणाऱ्या तशाच मालावर जास्त दरानं कर आकारण्याचा अधिकार राज्यांना नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. देशातल्या विविध उच्च न्यायालयातल्या न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी कलेजियम अर्थात न्यायाधीशांच्या निवड प्रक्रियेद्वारे 77 नावांची शिफारस झाली होती. त्यापैकी 34 नावांना मंजुरी देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयाला ही माहिती दिली. या घडीला न्यायाधीशांच्या नियुक्त्यांच्या शिफारशी संदर्भातली कोणतीही फाईल आपल्याकडे प्रलंबित नाही, असं सरकारनं सरन्यायाधीश TS Thakur यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठाला सांगितलं. नियुक्त्यांसाठी 34 नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आलं असून उरलेली 43 नावं फेरविचारासाठी परत पाठवण्यात आल्याचं महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी केंद्राची बाजू मांडताना स्पष्ट केलं. कार्तिकी एकादशी निमित्त आज पंढरपूरमध्ये वारकऱ्यांचा मेळा दाखल झाला आहे. चंद्रभागा वाळवंट भाविकांनी फुललं असून भजन, कीर्तन आणि प्रवचनांनी पंढरी दुमदुमून गेली आहे. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली. राज्यात सुख समाधान नांदू दे आणि सलोखा राहू दे अशी प्रार्थना विठुरायाच्या चरणी केल्याचं महसूल मंत्र्यांनी सांगितलं. वाडा तालुक्यातल्या पिंजाळ इथल्या विलास शेलवले आणि त्यांच्या पत्नीला शासकीय महापूजेला उपस्थित राहण्याचा मान मिळाला. शासकीय महापूजेनंतर मानाच्या वारकऱ्यांचा सत्कार महसूल मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. मंदिर समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी रणजित कुमार यांच्या हस्ते महसूल मंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. पाणी, शौचालय, वीज तसंच प्रथमोपचार केंद्रांची व्यवस्था प्रशासनानं केल्यामुळे भाविकांनी समाधान व्यक्त केलंय. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
कंत्राटी ग्रामसेवकांना 3 वर्षांचा सेवाकाळ द्यावा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी धुळ्यासह अन्य जिल्ह्यातल्या 22,000 ग्रामसेवकांनी आज कामबंद आंदोलन सुरू केलं. नरेगा योजनेसाठी स्वतंत्र यंत्रणा उभारावी, 2005 नंतर नियुक्त झालेल्या ग्रामसेवकांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करावी, ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांना प्रवास भत्त्यासोबत दरमहा 3,000 रुपये द्यावेत अशा या ग्रामसेवकांच्या मागण्या आहेत. या मागण्यांचं निवेदन आंदोलनकर्त्यांनी धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सादर केलं. औरंगाबाद इथं महाराष्ट्र माझा या छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात प्राचीन भारतीय कला, संस्कृती, इतिहासाचा वारसा, लोकपरंपरा, धार्मिक, सांस्कृतिक, पर्यटन, वन्यजीव अशा विविध पैलूंचं दर्शन घडणार आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातल्या वैविध्यपूर्ण संस्कृतीचं दर्शन एकाच छताखाली होतंय. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या मराठवाडा विभागानं हे प्रदर्शन आयोजित केलं आहे. येत्या 19 तारखेपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. अवघ्या महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व असलेल्या पु ल देशपांडे यांच्या सन्मानार्थ आयोजित पुलोत्सवाचं उद्घाटन महाराष्ट्र भूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते काल पुण्यात झालं. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक द. मा. मिरासदार यांना पुलोत्सव जीवनगौरव पुरस्कार तर चित्रपट अभिनेत्री मुक्ता बर्वे हिला तरुणाई सन्मान देऊन गौरवण्यात आलं. यावेळी बाबासाहेब पुरंदरे, द. मा. मिरासदार आणि मुक्ता बर्वे यांनी आपल्या आठवणीतले पुलं यावर दिलखुलास चर्चा केली.
समोरचा माणूस आत्ता कसा दिसतोय. अशी एक पुलंची वेगळी आठवण, पण इतक्या मोठ्या, इतक्या बहुगुणी, इतक्या.
आणि नंतर मग ते इतके मागे होऊन गेले.
दिवाळी झाली की पूर्व विदर्भात ग्रामीण भागात मनोरंजनाचं साधन म्हणून मंढई उत्सव साजरा केला जातो. या मंढई उत्सवाला आता सुरुवात झाली असून नागपूरमधल्या सावनेर तालुक्यातल्या खापा इथं मंढई उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यानिमित्त इथं कलाकारांची रेलचेल दिसून आली. दोन शाहिरी पार्ट्यांमधला कलगीतुरा आणि नृत्याचा आविष्कार यावेळी रसिकांना अनुभवायला मिळाला. हा उत्सव पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
मुलगी किती शिकली आहे? मुलगी घेणार नाही. मुलगी तर आपण देऊ शकत नाही. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा. कोणते सांगा? मला हे तुम्हाला आणा लागते. काय आणा लागते? एक बंडी काळ्या.
भारताला अनेक सत्पुरुषांची आदर्श परंपरा आहे. अशा महापुरुषांच्या विचारांनी प्रेरित होऊन अनेक जण त्यांचे विचार मांडण्याचा प्रयत्न करतात आणि आदर्श जीवन जगतात. अशाच व्यक्तींपैकी एक म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातल्या लोणी इथले रहिवासी दत्तात्रय नंदापुरे. नंदापुरे गुरुजी हे 81 वर्षांचे असून ते सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहेत. एका शेतकरी परिवारात जन्मलेल्या नंदापुरे यांनी आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीत सहभाग घेतला आणि जमिनीही दान केल्या. आचार्य विनोबा भावे आणि महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रभाव नंदापुरे गुरुजींवर पडला असून त्यांनी त्यांचे विचार प्रत्यक्षात आणले आहेत. आजही ते स्वतः चरख्यावर बसून सूत काततात आणि त्या सुतानी तयार झालेले खादीचे कपडे परिधान करतात. नंदापुरे गुरुजींसह त्यांचे कुटुंबीयही त्यांच्या पाऊलखुणांवर चालत आहेत. नंदापुरे गुरुजींचं घरही पर्यावरणपूरक असून छत बांबूचा वापर तयार करून केले आहे. परिणामी जे घर उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात उबदार राहतं. शिवाय रेनवॉटर हार्वेस्टिंगचा प्रयोगही त्यांनी केला आहे. छतावरून पडणारं पाणी पूर्णतः घरातल्या विहिरीत तसंच अंगणात मुरण्यासाठी खड्डा खोदून त्यावर रेती टाकली आहे. घरी दररोज न चुकता संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना केली जाते. या गावातील मुलं मुलीही सहभागी होतात. नंदापुरे गुरुजींनी आतापर्यंत 14 पुस्तकं लिहिली असून त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. संस्कृत भाषेतील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना राज्य शासनाचा महाकवी कालिदास संस्कृत पुरस्कारही जाहीर झाला आहे.
गट शिक्षणाधिकारी या पदाची मला ऑफर आली, पण ती सुद्धा मी नाकारली. ती नाकारण्याचं कारण, गट शिक्षणाधिकारी झाल्यानंतर अध्यापन आणि विद्यार्थ्यांशी संपर्क राहत नाही आणि मला तो नको होता. मला माझं एक मर्यादित क्षेत्र शाळा, शाळेचे विद्यार्थी, शाळेचं अध्यापन कार्य या आवडीपोटी मी ते पद नाकारलं.
शीख बांधवांचं श्रद्धास्थान असलेल्या गुरु गोविंद सिंग महाराज यांच्या 350व्या जयंतीनिमित्त नांदेड ते पटना अशी जागृती यात्रा निघाली असून या यात्रेचं धुळ्यात आगमन झालंय. यावेळी शेकडो शीख बांधवांनी भव्य स्वागत रथातल्या पालखीचं दर्शन घेतलं. धुळे गुरुद्वाराचे मुख्य धीरज सिंग महाराज यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह गुरु गोविंद सिंग यांच्या हस्तलिखितांचं आणि शस्त्रांचं पूजन केलं. अॅट्रॉसिटी कायद्याच्या कठोर अंमलबजावणीच्या समर्थनार्थ नागपुरात यशवंत स्टेडियम इथं बहुजन मूक मोर्चा काढण्यात आला. कोपर्डी प्रकरणातल्या आरोपींना शिक्षा करण्यात यावी, तसंच ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं, मुस्लिमांना 5% आरक्षण द्यावं, बेरोजगारांना महामंडळाद्वारे कर्ज पुरवठा करण्यात यावा या मागण्या मोर्चेकऱ्यांकडून करण्यात आला. या मागण्यांसोबतच भटक्या विमुक्त समाजाला अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत समाविष्ट करण्याची मागणीही करण्यात आली. या मोर्चामध्ये चर्मकार, मातंग, आदिवासी, सुदर्शन वाल्मिकी समाजातल्या तरुण तरुणी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. राजकोट इथं भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात चेतेश्वर पुजाराच्या दमदार शतकी खेळीमुळे भारत सुस्थितीत आहे. चेतेश्वर पुजारानं शतक झळकवलं आहे, तर मुरली विजयही शतकाच्या उंबरठ्यावर 94 धावांवर मैदानात आहे. गौतम गंभीर 29 धावा करून बाद झाला. इंग्लंडचा पहिला डाव काल 537 धावांवर आटोपला. अहमदनगर जिल्ह्यात आता थंडी चांगलीच जाणवू लागली असून गेल्या 8 दिवसांपासून काल इथं राज्यातलं नीचांकी तापमान नोंदवलं जात आहे. जिल्ह्यात काल 9.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. स्वेटर, मफलर, कानटोप्या, हातमोजे अशी उबदार वस्त्र परिधान करून इथले नागरिक शेकोट्यांची मजा लुटत आहेत. ही थंडी गहू, हरभरा या रब्बीच्या पिकांसाठी लाभदायक असली तरी द्राक्ष उत्पादकांमध्ये मात्र काळजीचं वातावरण आहे. डिसेंबर महिन्यात तापमानात आणखी घट होऊन थंडी अधिक वाढण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
जगातली सर्वात खुली अर्थव्यवस्था म्हणून भारताची गणना व्हावी यासाठी सुधारणा हाती घेतल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत हा अपार संधींचा देश असल्याचं सांगून जपानी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द करण्याचा निर्णय धाडसी, माध्यमं आणि राजकीय पक्षांनी राजकारण न करता सरकारला पाठिंबा द्यावा - व्यंकय्या नायडू. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द झाल्यानंतर देशभरातली एटीएम आज उघडली. एटीएमसह बँकांमध्येही प्रचंड गर्दी. सहकार हा महाराष्ट्राचा कणा असून या क्षेत्रात पारदर्शक आणि सचोटीनं काम करण्याची गरज - मुख्यमंत्री. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपुरात भक्तांचा महामेळा. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सपत्नीक केली विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. आणि राजकोट इथं इंग्लंडविरुद्ध सुरू असलेल्या क्रिकेट कसोटीत भारत सुस्थितीत, चेतेश्वर पुजाराचं शतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.